वर्षाच्या सुरुवातीलाच कोरोनाची कुणकुण लागली आणि संपूर्ण वर्ष त्याच्या निवारणातच गेले. गेल्या 10 महिन्यात अनेक बदल घडताना वाडी वस्तींवरील आजी आजोबांच्या तोंडीही आता क्वारंटाईन, पॉझिटिव्ह असे शब्द आलेत. केवळ वैद्यकीय क्षेत्राशी निगडीत असलेली सॅनिटायझर, ऑक्सिमीटर, थर्मल स्कॅनर आदी उपकरणे प्रत्येक घरातलीच जणू काही भाग बनली. आरोग्यविषयी जागृती वाढतानाच हाताची स्वच्छता, मास्कचा वापर यामुळे वैयक्तिक स्वच्छतेकडे कल वाढला. तरी हे सर्व प्रत्येकाला नवीन अनुभव देत गेले. कोरोनाचा कहर अनुभवलेल्या जिल्ह्यात सध्या दिलासादायक चित्र आहे. कोरोनामुळे सर्वांनाच स्वतःचे आरोग्य किती महत्त्वाचे आहे याचा अनुभव आला. एक वेळ अशी आली की यावर मात करत कटू आठवणींना विसरत प्रत्येकजण आरोग्याची काळजी घेत आहे. मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.